नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्वे? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर नवीन घरातला दुसरा दिवस, तर इथे मी टिफिन बनवायला चालू केला होता. नेहमीच आपल्या किचनमधनं व्हिडिओ येतात, तर आज देखील किचनमधनंच व्हिडिओ सुरू केला. तर इथे सगळा सकाळचा स्वयंपाक चालला होता, टिफिन बनवायचं काम. त्यानंतर पूर्ण जे घर होतं ते आदल्या दिवशी मी पुसलेलं, जेव्हा मी आलेले तेव्हा पूर्ण जो 3 BHK आहे ना तो सगळा पुसून घेतलेला, पण तरी देखील एकदा पुसल्याने बंद असलेल्या घरातली धूळ जात नाही, तर ते मी पुन्हा सगळा पुसून घेतला. तसं तर रोजच पुसते, पण आज देखील तो सगळा पुसून घेतला. आणि ते पुसताना मी खाली पाहत होते माऊ दिसतीये का, कारण की ती सकाळची ना खाली चक्कर मारायला गेलेली कॉलनीमध्ये, पण ती <clears throat> कुठं गायब झाली काय माहीत. नंतर घरी आली आणि नंतर अशा गप्पा चाललेल्या, काय काय केलं कॉलनीत काय नाही, कुठं फिरून आली नवीन जागेत. तर इथे नंतर ती मस्त खेळत होती. तर इथे व्हिडिओ एडिटिंग करून घेतला आणि जरा कपडे वाळलेत का मी ते वरती पाहायला गेलेले, तर कपडे काही वाळलेले नव्हते. पुन्हा खाली आले आणि खाली येताना बाहेर पाहत होते, तर माऊचा असं आपल्या घरात येण्याऐवजी आहे ना शेजारच्या घरात निघून गेली होती ती चुकून. मग नंतर पुन्हा घरी आली आणि मग इथे संध्याकाळची तिला जेवण करण्यासाठी मी किचनमध्ये आलेले आणि आमचं देखील करायचं होतं, पण तिला जेवण भरवलं की ती मला काम करून देते, म्हणून तिला तिचं जेवण तिथे गार करायला ठेवलं बनवून. आणि सगळ्या घरातल्या लाईट्स लावून घेतल्या, कारण की दिवाबत्तीची वेळ झालेली. आणि त्याआधी आहे ना मच्छरची जी अगरबत्ती असते ना ती जाळली, कारण की ते भरपूर मच्छर आहे. आणि नंतर माऊ अशी छान खेळून आलेली. नंतर काय काय गप्पा सांगत होती, दीदीची सायकल आहे काय काय असं तिच्या गोड गप्पा चाललेला. तर असा होता दिवसभराचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आणि इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल thank you. तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.